गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आणलेलं आहे नवीन जाळं 5 बोटीमध्ये. बघू शकता, गोल्ड कंपनीचं आहे. 5 बोटी जाळं आहे मित्रांनो हे. याला इन्याचं काम चालू आहे, बघू शकता. असं इनावं लागतं मित्रांनो, असं पीळ काढून घ्यावं लागतं याचं, असं इनावं लागते. इकडे इनलेलं आहे बघा, इतकं अजून बरंच राहिलं इनायचं, बघू शकता. तर राहिलं इनायचं, अर्ध बी नाही झालं अजून. हे असं इनावं लागतं मित्रांनो, प्रत्येक घरातून घ्यावं लागतं असं,
बाबा मला तिकडे नेऊन सोडा ना.
बघू शकता. जाळं इनण्याचं काम चालू आहे मित्रांनो. बरंच राहिलेलं मित्रांनो. याचा भाव आहे 580 रुपये किलो. बघू शकता, 2 बंडल आणले ते आपण, 2 किलो, 580 580 आणि 70 रुपयाची इंडी आणलेली एक, 1230 रुपये झाली मित्रांनो याचे. बघू शकता, याच्यात एक आहे, एक आहे याच्यात, आणि ही इंडी, 2 इंडी आणलेले आहेत. हे याच्यात एक बंडल आहे, ही इंडी एक आहे. अशी गुंडाळून घ्यावं लागते याला बिस्लेरीला, अशा प्रकारे गुंडाळून घ्यायची आणि नंतर मग ती ओवून घेतल्याच्या नंतर ती बांधायला आपल्याला सोपं जातं जाळं. खूप मेहनत घ्यावं लागते मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब पण करून घ्या मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. हो मित्रांनो, जाळं बांधण्याचं काम चालू आहे, बघू शकता की बांधत आहे इकडून राडू.
दाखवून दे. 9 घरं घ्यावं लागतील मित्रांनो. 9 घेऊ शकता, 10 घेऊ शकता, किती घेऊ शकता, 11 पण असं मोकळं राहिलं पाहिजे घर बांधल्याच्या असं इतकं अंतर, इतकं असे घर खेळते राहिले पाहिजे असे, त्यावेळेस मासे अडकते त्याच्यात, निष्ठत नाही, फाटत नाही जाळं, बरोबर अडकते. अशी गाठ घेऊन अशी बांधावं लागते मित्रांनो, असं सरकत नाही, घरी याच्या बाहेर जात नाही. असंच बांधून घ्यायचं मित्रांनो. बरंच राहिलं बांधायचं, बघू शकता असं ओवून घ्यावं लागते. असं आपल्या मनानं घ्यायचं, काय घ्यायचं तर अंतर असं घेऊन हे असं गाठ मारायची, अशी अशी घ्यायची, अशी आवळायची, म्हणजे निष्ठत नाही ती, मागं पुढं जात नाही. ही आहे दोरा, 50 रुपयाला दोरा आहे, पांढऱ्या कलरचा. बांधणं झाल्याच्या नंतर दाखवू मित्रांनो सकाळी तुम्हाला उद्या. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचा टाईम आहे, पाऊस पण झाला आहे थोडाफार, रात्री <clears throat> बराच पाणी झाला, थोडा थोडा जास्त मीडियममध्ये बघू शकता. आज आपण त्या दिवशी बांधलेलं जाळं टाकलेलं आहे, 2 दिवसाच्या आधी बांधलं होतं ते. बघू काय शिकार झाली, शिकार झालीच असणार आज. पाऊस झाल्यामुळे थोडीफार शिकार थोडी जास्त होती पाऊस झाल्यावर. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब पण करून घ्या, शेअर देखील करा मित्रांनो तुमच्या मित्रांना. चला बघू, हे आहे आपले नाव मित्रांनो, इथे बघू शकता कसा नजारा दिसून राहिला, ब्युटिफुल. एका महिन्याच्या आधी इकडं पाणी होतं मित्रांनो, खूप पाणी कमी झालेलं आहे.
गेट सुटल्यानंतर त्या डिपोपाशी पाणी होतं मित्रांनो. आपली गाडी उभी आहे का तिथं, तिथं पाणी होतं. तिथून इतकं पाणी कमी झालं आहे. गेट सुटले होते मागं, 8 दिवस झाले, 8-10 दिवस गेट सुटल्यामुळं पाणी कमी झालेलं आहे मित्रांनो. चला जर आपली घेऊन आहो खालून. हो, काय शिकार होती इथं. पहिली शिकार झालेली मित्रांनो आपली, बघू शकता. बघू शकता मित्रांनो, आपल्याला चालटे मासे लागलेले जास्ती. बघा, खूपच लागलेले आहेत चालट्या. समोर पण इकून पण काढत आलो, बघा इतके निघलेत. बघू शकता. पंछी पण कसे खातात माश्या. पाहू, जवळ येतात पुन्हा आपले माश्या खायला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू निघलेली मित्रांनो इथं. एक नंबर इथं निघली होती, 2 नंबरची आहे, बघू शकता. आणि आहेत आपल्या चालट्या, इतके निघले आहेत, किलो 2 किलो नाही आहेत मित्रांनो. 2 नंबरची चिलापी.